केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा ही देशातील सर्वात कठीण परीक्षांपैकी एक मानली जाते. या परीक्षेच्या माध्यमाने विद्यार्थी थेट देशाच्या प्रशासन व्यवस्थेत पोहोचतात. देशभरातील अनेक विद्यार्थी I A S, I P S अथवा तत्सम अधिकारी होण्यासाठी यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण होण्याचं स्वप्न बाळगून असतात. या सेवेत पोहोचल्यानंतर अनेक I A S, I P S अधिकारी आपल्या कामातून प्रसिद्धीही मिळवतात. असेच एक माजी I A S अधिकारी म्हणजे प्रवीण कुमार. यांनी दोन गाढवांसह फिरण्याच्या आपल्या सवयीमुळे सोशल मीडियाचं लक्ष वेधलंय. दोन हजार एकच्या बॅचचे माजी I A S अधिकारी प्रवीण कुमार हरियाणातील फरीदाबादमध्ये राहतात. ते आपल्या दोन गाढवांसह फिरतात. ते सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनले. I A S अधिकारी प्रवीण कुमार हे हरियाणा केडरचे I A S अधिकारी राहिले. याशिवाय ते फरीदाबादचे उपायुक्त देखील होते. गाढवासोबत का फिरतात पाहूया. त्याआधी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर हरियाणाचे माजी I A S Praveen Kumar Badkhal विधानसभा मतदारसंघात फिरतात. त्यांचा फोटो सोशल मीडियावर जबरदस्त व्हायरल होतोय. या संदर्भात बोलताना प्रवीण कुमार म्हणतात, आपण गाढवांच्या माध्यमाने लोकांना संदेश देऊ इच्छितो की त्यांनी त्यांची मानसिकता व्यवस्थित करायला हवी. त्यांच्या मते सध्याच्या धावपळीच्या जगात मानव आपल्या विचारांवरील नियंत्रण गमवत चाललाय. प्रवीण कुमार अशा अंदाजात दिसण्याची ही पहिलीच वेळ आहे. असं नाही तर प्रशासकीय सेवेत असतानाही ते त्यांच्या विशेष शैलीमुळे चर्चेत असत. आता निवृत्तीनंतर ते पुन्हा एकदा चर्चेत आले. ते आता गाढवासह रस्त्यावरून उतरून लोकांना जागरूक करत आहेत.